नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीलाच थंबनेल बघितलं असेल की अर्थात जी मे महिन्यामध्ये येणारे जे महत्त्वाचे 5 पिकं असेल ते कोणकोणते असणार आहे ते निश्चितच छोट्याशा वेळामध्ये समजून घेऊ. निश्चितच त्यासाठी व्हिडिओ संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, पहिले पीक जर घेणार असेल तर मे महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीने फायदेशीर ठरणार असेल तर निश्चितच या ठिकाणी आहे चवळी पीक. या चवळी पिकामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये आज जवळजवळ मार्केटला 700 ते 800 रुपये 10 किलो प्रतिप्रमाणामध्ये बाजारभाव बघायला मिळतात. याच्यामध्ये चवळी जर म्हटलं तर अंकुर सीडची चांगल्या पद्धतीमध्ये कंपनीचे वाण या ठिकाणी विक्री केले जातात. निश्चितच या ठिकाणी UV5 असेल, केतकी आहे किंवा अंकुर सीडची डॉली सुद्धा आहे किंवा बबली सुद्धा आहे, हे ज्या वाण आहेत तर निश्चितच या ठिकाणी आपल्याला चवळी ही फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे निश्चितच आपण या ठिकाणी चवळीचा वाण हा आपल्याला फायदेशीर ठरणार आहे, तो करू शकतो. त्याच्यानंतर ना दुसरं पीक जर कुठलं असेल तर निश्चितच या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये जर उत्पादन कमवून देणार असेल तर निश्चित या ठिकाणी आहे फ्लावर पीक. तर फ्लावर पीक साधारणपणे 60 ते 65 दिवसाचं पीक आहे. फ्लावर पीक या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे. फ्लावर पिकाला वेळच्या वेळी जे लागणारे स्प्रे आहेत ते सुद्धा आपण मागील व्हिडिओमध्ये दिलेले आहेत, ते तुम्ही ते बघू शकता. फ्लावर पीक चांगल्या पद्धतीमध्ये जर नियोजन केलं, पांढरे माशी असेल, त्याचबरोबर कॅल्शियम बोरॉनचे जर न्यूट्रिशनवरती जर काम जर केलं तर खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळत असेल. आणि ते जर आपण फ्लावरचं पीक जर नियोजनबद्ध जर केलं मग निश्चितच 100% लोक शेतकरी चांगल्या पद्धतीने करतच असाल. पण येणाऱ्या दिवसांमध्ये कारण हीट जास्त आहे, पिवळापणा यायला नको म्हणून जर कॅल्शियम बोरॉनची कमतरता 2-3 स्प्रेमध्ये जर काढली तर खूप सुंदर स्प्रेचे रिझल्ट दिसत आहेत. तर निश्चितच ते एक आपल्याला एक फायदेशीर आहे आणि निश्चितच मालामाल करणारं सुद्धा पीक आहे. त्याच्यानंतर ना तिसरं पीक निश्चितच या ठिकाणी फायदेशीर ठरणार असेल तर निश्चितच ह्या दिवसांमध्ये कोबी लागवड, निश्चितच कोबी लागवड सुद्धा एक फायदेशीर ठरणार आहे. ते सुद्धा फायदेशीर ठरून सुद्धा आपल्याला या ठिकाणी कमी दिवसामध्ये म्हणजे 2.5 महिन्यामध्ये आपल्याला एक उत्पादन कमवून देणारे आणि विशेष म्हणजे याला वजन जास्त प्रमाणामध्ये आहे, जड आहे, गड्डा आहे आणि जरी काढायला 2-4 दिवस जरी लेट झाला तरी अडचण येत नाही, ते सुद्धा एक आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. बाजारभाव सुद्धा आता साधारणपणे 350 ते 400 रुपये 10 किलो या प्रमाणामध्ये, तर ते एक आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. आणि विशेष म्हणजे आताचं महत्त्वाचं जे चौथं पीक असेल तर निश्चितच आहे झेंडू पीक. झेंडू पीक आत्ता लागवड जर करणार असाल तर निश्चितच येलो ऑरेंज आहे, म्हणजे आपण त्याला आष्टी कांदा सुद्धा म्हणू शकतो किंवा येलो सुद्धा आहे, येलो अप्सरामध्ये सुद्धा निश्चितच करत असताना आज मार्केट जवळजवळ 70 ते 80 रुपये किलोपर्यंत बाजारभाव आहे. ज्या शेतकरी बांधवांना आपण अगोदरच्या महिन्यामध्ये सांगितलं होतं की तुम्ही कंटिन्यू करा किंवा ज्याने केलं आहे त्यांना निश्चितच या ठिकाणी आजचे बाजारभाव बघायला मिळेल. अजून पण बाजारभाव हे वाढणारच आहे. तर निश्चितच ह्या महिन्यामध्ये किंवा आत्ताच्या स्टार्टिंगला, मे महिन्याच्या स्टार्टिंगला जरी आपण झेंडू लागवडीचं जरी प्लॅनिंग केलं तरी सुद्धा आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळं साधारणपणे एकरी 6,000 ते 7,000 काडी लागत असेल किंवा 8,000 सुद्धा काडी जाते.
निश्चितपणे मॅनेजमेंट करा, नियोजन करा आणि चांगल्या पद्धतीमध्ये मालामाल होण्याची एक संधी आहे. त्यानंतर महत्त्वाचं जे पाचवं पीक असेल तर निश्चितच पाचव्या पिकामध्ये असेल काकडी लागवड, कारण उन्हाळी लागवड आपण चांगल्या पद्धतीमध्ये करत असतो, पण ह्यावर्षी पाण्याचा तुटवडा पडल्यामुळे निश्चितच आपल्याला काकडी लागवड सुद्धा फायदेशीर ठरणार आहे. बाजारभाव सुद्धा येईल आत्ता 20 ते 22 रुपये प्रति किलो, म्हणजे 200 ते 250 रुपये 10 किलोप्रमाणे बाजारभाव आहे. काकडी 50 रुपये 10 किलो जरी गेली तरी परवडते, म्हणजे 5 रुपये किलो गेली तरी परवडते, पण आज जवळजवळ 20 ते 22 रुपये बाजार आहे. आणि ह्या हीटमुळे, ह्या उष्णतेमुळे सुद्धा बरेचसे बाग नादुरुस्त झालेले आहेत, म्हणजे गेलेले आहेत. तर निश्चितच ह्या टायमाला काकडी लागवड करा. काकडी लागवड करताना सफेद वाणाची लागवड करा, निश्चितच आपल्या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये मोबदला मिळाल्याशिवाय राहणार नाही. सफेद वाणामध्ये म्हणलं तर नेत्राश्रीची आकांक्षा आहे, शायनी आहे, हे वाण करा जे रेग्युलरली चालणारे आहेत आणि निश्चितच या ठिकाणी आपलं उत्पादन सुद्धा चांगल्या पद्धतीने मिळून देणार आहे. हे झालं पाचवं पीक. आणि सहावं पीक महत्त्वाचं असेल तर बीट लागवड. अर्थात या ठिकाणी गोल्डन सीडचा असेल, सकाटा आहे, रेड रुबी आहे, कोणतंही बीट लागवड केलं तरी किंवा बीट टाकलं तरी चालेल, पण हे बीट आपल्याला या ठिकाणी लागवड करून घ्या. 2.5 महिन्याचं पीक आहे, दगडाचं पीक आहे, वजन चांगलं आहे, जरी 60-70 रुपये 80 रुपये 10 किलो जरी गेलं तरी परवडणार आहे. तर निश्चितच हे वाण आपल्याला या ठिकाणी करा आणि चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी उत्पादन कमवण्याचा चान्सेस आहे आणि निश्चितच शेतकऱ्याला मालामाल करण्याचे चान्सेस आहे. निश्चितच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण छोट्याशा वेळामध्ये जे महत्त्वाचे 4-5 पिकं मांडण्याचा प्रयत्न केला आहे, निश्चितच ते तुम्हाला आवडतील अशी अपेक्षा आहे. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल तर करून ठेवा, या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.